भात खाऊन वजन वाढतं का? बघा, भातामध्ये खूप कार्ब्स असतात, स्टार्च असतं, तर हो, भातामुळे वजन वाढणार आहे. पण भात जर तुम्ही योग्य प्रमाणात घेतलात, त्याची क्वांटिटी योग्य ठेवलीत, तर त्यांनी वजन वाढत नाहीत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की लाल तांदूळ घेऊ का, की त्यांनी वजन वाढणार नाही? तर दोघांचाही ग्लायसेमिक इंडेक्स सेम आहे, फक्त quality of that rice is differs. म्हणजे काय, त्याची पोषण मूल्य वेगवेगळी असतात, त्यांनी फरक पडतो की म्हणजे फायबर कशात जास्त आहे, त्यामुळे त्याचं पचन अधिक सोपं होतं. आता भात खायचा म्हटल्यावर बऱ्याच जणांना असं वाटतं की त्याच्याबरोबर दूध घेऊया, दही घेऊया. येस, जरूर घ्या, कारण भात हा जेव्हा आपण रात्री दही भात घेतो किंवा दूध भात घेतो, त्यामुळे आपल्याला शांत झोप येते, कारण दह्यामध्ये व्हिटॅमिन B12 असतं, त्यांनी मेलॅटोनिन नावाचं हार्मोन स्त्रवतं, शांत झोपायला मदत होते. सो भात तुम्ही खायला पाहिजे, पण त्याच्याबरोबर तुम्ही काय घेता? जर तुम्ही त्याच्याबरोबर काजू घेतलेत किंवा असे पदार्थ घेतलेत की ज्याच्या कॅलरीज हाय आहेत, तर तुमचं वजन वाढेल. पण जर तुम्ही भात शिजवताना त्याच्यावरती जी पेज तयार होते, म्हणजे जर उघडा भात शिजवलात तर त्याच्यामुळे जी ती पेज जर ती काढून टाकली तर तुमचं वजन वाढत नाही. बघा, कोकणी माणूस भरपूर भात खातो पण सडसडीत असतात. साऊथ इंडियन लोक भरपूर भात खातात, सडसडीत असतात. तर त्यासाठी काय करायचं की तांदूळ आधी परतवायचे आणि त्यानंतर त्याचा भात लावायचा, म्हणजे तुमचं वजन वाढणार नाही. हा प्रयोग नक्की करून बघा.